जळो ते भूषण नाम माझे हा लेख आहे प्रल्हाद जाधव यांचा. तुकोबाच्या देहूला भेट दिल्यावर नेमके काय घडते? तिथे जागोजागी तुकोबाचे शब्द भेटतात. तुकोबाच्या देहूतील प्रत्येक पाऊल तुकोबाच्या चरित्रातील वेगवेगळ्या स्मृती जागवते. फाल्गुन वद्य द्वितीयेला म्हणजे सोळा मार्चला तुकोराम तुकाराम बीज आहे. या दिनानिमित्त देहू भेटीचा हा हृदय आविष्कार. जळो ते भूषण नाम माझे. संध्याकाळ होता होता देहूला पोचलो. रस्त्याच्या बाजूला गाडी उभी केली. हॉटेलात गल्ल्यावर बसलेल्या एका भल्या माणसासमोर उभा राहिलो. डोक्यावर टोपी, गळ्यात तुळशीच्या माळा, कपाळाला गंध. आम्ही पहिल्यांदाच येथे येत आहोत. येथे एखादा गाईड मिळेल का? काय काय पाहता येईल? पार्किंगचे काय? मी विचारले. तो सद्गृहस्थ तुकारामाचा वंशज निघाला. म्हणाला, काळजी करू नका. गाडी कुठेही लावली तर चालेल. अडचण येणार नाही. गाईडची पण गरज नाही. मी सांगतो त्या गोष्टी बघा. मग त्याने कोणत्या क्रमाने काय काय पाहायचे ते समजावून सांगितले. वर आग्रहाने चहा पाजला. सगळी ठिकाणे फिरून झाल्यावर बाजूला भंडारा डोंगरावर अवश्य जा असे सांगायलाही तो विसरला नाही. भंडारा डोंगर हे शब्द ऐकताच तुकारामाचे चरित्र समोर उभे राहिले. उशीर झाला होता, पण योग्य ठिकाणी पोचलो होतो. जणू आतून तुकारामाशी जोडलो गेलो. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शिळा मंदिर, जेथून तुकाराम वैकुंठास गेले असे मानले जाते ते वैकुंठ स्थान, भक्तनिवास इत्यादी ठिकाणे पाहिले. इंद्रायणीवर जागोजागी सुंदर घाट बांधलेले आहेत, पण कचऱ्यामुळे आणि सांडपाण्यामुळे ती बकाल झालेली दिसली. मन हिरमुसले. katha, कादंबरी, कवितेतून भेटणारी पवित्र इंद्रायणी अशी ओंगळवाणी झालेली पाहून काचेच्या भांड्याला तडा जावा तसे झाले. कालाय तस्मै नमः म्हणत भंडारा डोंगराकडे निघालो. तुकारामाची पत्नी आवळी एकदा त्याला शोधत फिरत होती. वाटेत तिने एका सद्गृहस्थाला विचारले, माझा तुकाराम कुठे दिसला का? तेव्हा तो म्हणाला, वाटेतील प्रत्येक डोंगराला कान लावत जायचे, जेथून विठ्ठल विठ्ठल असा नाद ऐकू येईल तेथे तुझा तुकाराम भेटेल. शेवटी तिला तो सापडला भंडाऱ्यावर. त्याच भंडारा डोंगरावर आम्ही निघालो होतो.
चौदा फेब्रुवारी वसंत पंचमी हा तुकारामाचा जन्मदिन. त्यानिमित्त आयोजित हरिनाम सप्ताह अजून सुरू होता. देहू परिसरात वारकऱ्यांची गर्दी, पूजापाठ, भजने अशा विविध कार्यक्रमाची रेलचेल होती. आठच्या सुमारास डोंगरावर पोहोचलो. रात्र झाली होती, पण डोंगर चहू अंगाने उजळून निघाला होता. वर तुकारामाचे भव्य स्मारक उभारले जात आहे. ते काम जवळपास शेवटच्या टप्प्यात आले होते. ते पाहण्यासाठी आणि जेथे तुकारामांनी गाथा लिहिली त्या ठिकाणाच्या दर्शनासाठी हजारो वारकरी जमले होते. देवळाच्या प्रांगणात मोठा मंडप घातलेला होता. जागोजाग वारकऱ्यांचे जथ्थे जमले होते. शांत मायाळू बायाबापड्या, मुले, जागोजाग उभे सेवेकरी, पांडुरंगावर भरवसा असणाऱ्यांची निर्मळ मांदियाळी. नांदुरिकेच्या झाडापाशी पोचलो. तारांच्या कुंपणाने ते बंदिस्त केले होते. वरून प्रकाशाचा झोत टाकल्याने ते अधिक तेजस्वी वाटत होते. तिथू तिथेच बसून तुकोबांनी गाथा लिहिली असे मानले जाते. एम एला तुकाराम हा माझा अभ्यासाचा विषय होता. सरोजिनी वैद्य शिकवत असत. त्यातून काय होती आले माहिती नाही, पण प्रत्यक्ष जीवनात तुकारामांची अनेक वचने सोबतीस आली. शब्द हे माझ्या विचारांचे क्षेत्र असल्यामुळे त्याविषयी तुकाराम काय म्हणतात याबाबतचा एक अभंग मनावर कायमचा कोरला गेला. शब्दांबरोबरच वाणी आणि वर्तन याविषयी सुद्धा त्यात मौलिक विचार व्यक्त झाले आहेत. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द, बोलण्यापूर्वी शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे, बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनाला पाडू नये चढे, कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, जात धर्म जातपात धर्म काढू नये. शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावे. जिभेवरी ताबा सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये.
katha, कविता, नाटक, चित्रपट, ललित लेखन, जाहिराती अशा विविध पद्धतीचे लेखन करत असताना मला हा अभंग सदैव उपयोगी पडला. अनेक युक्तींच्या गोष्टी कळाल्या. कुणाची जातपात धर्म काढू नये, वर्मावर बोट ठेवू नये असे सांगत असताना पाणी वाणी नाणी नासू नये असा व्यवहारी सल्लाही तुकोबा देतात. लेखक कवींनी लेखनाच्या टेबलावर प्रेम करून ठेवावा असा हा अभंग आहे. ऐसा देव वदवावी वाणी, नाही ऐसे मनी अनुभवावे. हा माझा आणखी एक आवडता अभंग. तुकारामाचा कालखंड लक्षात घेता त्यावेळी देवाच्या विरोधात भूमिका घ्यायची तर लोकक्षोभाला सामोरे जाण्यासारखे होते. म्हणून गोड बोलत समाजाला कडू औषध देण्याची कामगिरी करणे संतांना भाग होते. अनेकांनी या शस्त्राचा वापर त्यांच्या साहित्यातून केल्याची उदाहरणे आहेत. मला आवडणारा तुकारामाचा अगदी सर्वोत्तम म्हणता येईल असा अभंग म्हणजे माझिया मीपणावरी पडो पाषाण, जळो ते भूषण नाम माझे. आज जगात बघावे तिकडे नावासाठी हपापलेली माणसे दिसतात. प्रसिद्धीसाठी सुरू असलेली त्यांची धडपड पाहिली की किळस यावी अशी स्थिती. मी प्रसिद्धी खात्यात तीस वर्ष काम केल्यामुळे लोकांना प्रसिद्धी किती प्यारी असते हे जवळून पाहिले आहे. जगद्गुरु पदाला पोहोचलेले तुकाराम महाराज एवढा मोठा क्रांतिकारी कवी, पण आपले सारे कर्तृत्व बाजूला ठेवून तो म्हणत आहे, जळो ते भूषण नाम माझे. मोठ्या कष्टाने निर्माण केलेल्या आपल्या विश्व विश्वापासून स्वतःला विलग करत त्याकडे तटस्थपणे पाहण्यासाठी हिंमत असावी लागते. उत्पत्ती, स्थिती आणि लय या सृष्टीचक्राचे महत्त्व उमजलेली आणि स्वतः निर्माण केलेले विश्व उद्ध्वस्त करत त्यातून नवसृजन होणार आहे याची खात्री बाळगणारी अशी महान माणसं युगायुगातून मोजकीच जन्माला येतात. तुकोबांसारखं असा एक महान माणूस ज्या वाटेने गेला त्या वाटेवर आपले एखादे पाऊल पडत आहे हे कमी आहे का? मुंबईत तुकारामाच्या संदर्भात अनेकदा अरुण कोलटकर, अशोक शहाणे यासारख्या दिग्गजांनी गप्पा करायचे भाग्य मला लाभले. त्यांच्या नोंदी ठेवल्या नाहीत, कारण त्याविषयी काही लिहिले जाणे या माझ्या परमित्रांना आवडले नसते. कोलटकरांची छोटीशी एक कविता आहे.
विठोबांची न आपली डायरेक्ट ओळख नाही. तुकारामांची न आपली आहे. अन तुकाराम विठोबाला ओळखत होता. या कवितेच्या खाली कोलटकर आपल्या आपल्याला ओळखत होते असं शेपूट जोडत आपणही विठ्ठलाशी नातं जोडू शकतो असा विचार मनात आला. बाजूला एका मंडपात भोजनाची पहिली पंगत बसली होती. तेथे टेबल खुर्ची टाकून बसलेल्या एका कार्यकर्त्याकडे गेलो. पैस पैसे भरण्याबाबत चौकशी केली. पण आवश्यकता नव्हती. मग आम्ही सरळ पंक्तीत शिरलो. एका ठिकाणी थोडी फट दिसली. तेथे घुसून मांडी घातली. समोर पत्रावळ आली. वाफळता वरण भात, वांगी बटाटा आणि स्वीट डिश म्हणून गरमागरम गुलाबजाम. शिवाजी महाराज आणि तुकाराम यांची भंडारा डोंगरावर भेट झाली. त्यावेळी तुकाराम शिवाजी महाराजांना म्हणाले, जेवून जा. त्यांनी छत्रपतींना आणि त्यांच्या मावळ्यांना जेवू घातले आणि मगच त्यांची पाठवणी केली. तेव्हापासून या डोंगराचे नाव भंडारा डोंगर असे झाले. वर्षभर प्रत्येक दिवशी तिथे भंडारा सुरू असतो. जणू तुकोबाराय समोर उभे राहून आम्हालाही म्हणत होते, जेवून जावा. तुकाराम जन्मतिथी सोहळ्यातील भंडारा डोंगरवरील नांदुरकीच्या वृक्षाशेजारील ते भोजन लंडनच्या महाराणीच्या विशेष आमंत्रित भोजनापेक्षा मोलाचे वाटले. जेवण करून बाहेर आलो. खाली देहू पुण्याचे नक्षत्र दर्शन घडत होते. काही वेळ तिथेच रमलो. दुर्गे दुर्घट भारी या आरतीतील रत्नखचित फरा या शब्दाचा अर्थ काय हे खालची शोभा बघताना आकळले. वर आकाश चांदण्याने भरून आले होते आणि खाली मानवनिर्मित नक्षत्राच्या माळा लुकलुकत होत्या. दुधा दुधात साखर पाडावी किंवा जीव आणि शिव यांचे मिलन व्हावे तसं ते क्षण होते. तो आनंद तनामनात साठवून घेत हे कोणत्या सुकृताचे फळ याचा अचंबा करत पुण्याकडे रवाना झालो. धन्यवाद.